तर बघा, मी आवळा आणलेला आहे. हे बघा, 50चा दिलेला आहे अर्धा किलो. तर हा आवळा आहे ना, जवळजवळ 7-8 दिवस झालं मी आणलेला आहे आणि थोडासा आहे ना हा असा लाल होत चाललाय आता. म्हणजे 7-8 दिवस झाले ना फ्रीजमध्ये ठेवला होता, तर थोडासा आता खराब व्हायला लागलाय. त्यामुळे मग मी आता म्हणलं की ज्याच्यासाठी आणलाय ते आपल्याला बनवलंच पाहिजे. त्यामुळं मग मी आता काय करणार आहे, आवळा मस्त स्वच्छ असा चांगला धुवून घेणार आहे. ह्या बघा, आता हा स्वच्छ असा मस्त धुवून घेतलेला आहे. आता ह्याचं बारीक तुकडं करून घेणार आहे आवळ्याचं मी. ह्या बघा, काढलेलं आहे, ह्यातल्या बिया बाहेर काढलेल्या आहेत आवळ्यामधल्या. ठीक आहे, असं कट करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे, हे बघा, बिटाच्या पण साली काढून धुवून बिवून स्वच्छ घेतलेलं आहे बीट पण, आणि एक आल्याचा तुकडा टाकणार आहे. आणि हे काय करणार आहे माहितीये का, बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. बघा, असं कट करून घेते. आता हे पण बारीक करून घेते, हे बीट पण बारीक करून घेते, ह्याच्यामध्येच टाकते. हे बघा, आता बीट, आलं आणि आवळा बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, तर बीट मी अख्खं नाही टाकलं, अर्धच टाकलेलं आहे बीट, अर्ध ठेवून दिलेलं आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असलं तर तुम्ही टाकू शकताय, तसं काही नाही. म्हणजे हे तुम्हाला मी आहे ना दाखवण्यासाठी नाही बरं का हे करत की असं ज्यूस करून तुम्ही पण प्या, ह्यासाठी मी दाखवते तुम्हाला की हे आपल्या म्हणजे ज्या लेडीज असतात ना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो ह्या ज्यूस. तर मी आहे ना वाटते आणि मग तुम्हाला ह्या ज्यूसचा फायदा सांगते काय काय होतो. हे बघा, असा रस काढलेला आहे मी. हे बघा, आवळा, बीट आणि आल्याचा. ह्याच्यामध्ये पाणी पण ऍड केलं होतं मी, का तर त्याचा रसच निघा ना अजिबात, म्हणजे वाटाणच बारीक वाटता वाटल्याच जाईना मिक्सरमध्ये बारीक. ह्या बघा, असा चोथा निघालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये वाटताना ना मी थोडंसं म्हणजे एवढा एवढा गूळ टाकला होता, का तर आवळा हा जरा कडवाट असतोय ना, मग आपल्याला प्यायला म्हणजे कडवाट कडवाट लागेल ना. असा आवळा खायला काय नाही, पण असं प्यायचं म्हणल्यावरती कडवाटच लागेल ना, म्हणूनसाठी थोडासा मी गूळ ऍड केलेला आहे. तुम्हाला नसलं टाकायचं तर नका टाकू, असं काही नाही. आता मी मग काय करणार आहे, हे बघा, हे बर्फाचं आहे ना, हे बघा, हे इकडे भरून भरून ठेवलेलं आहे इकडे. ह्या काय, ह्या बघा, ह्याच्यामध्ये मी भरणार आहे. आणि हे भरलं की मग मी ते फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं उद्यापर्यंत एक रात्र. आणि काय करायचं, उद्या एक एक वडी काढून कोमट पाणी करून त्या पाण्यामध्ये वडी टाकायची एक एक आणि प्यायचं. हे बघा, असं ठेवणार आहे मी. हे बघा, असं हे फुल भरलं या. हे बघा, असं ठेवलं या, ठेवते आता बरं का, ठेवून येते मी पहिले. इथे तिथं नको कशाला ठेवायला, कसं सांडल बिंडल म्हणजे बाकी काही नाही. एवढं कष्ट केलेलं वायाला जायचं माझं. अगं बाया, गल्लास पण मध्येच ठेवलं या. लागतंय का गल्लास? नाही लागत. फ्रीजच्या दरवाजाच्या तिथेच गल्लास ठेवले या. हे काय असं ठेवून देते आता. बर्फाच्या ह्याच्यात ठेवायचं बरं का ह्याला, असं बर्फाच्या ह्यात ठेवून द्यायचं. बर्फाच्या ह्यात ठेवून दिलंय मी. आता दुसरं पण एक गज भरते. आता तुम्ही मला हे पण कमेंट करताल बरं का, ह्या चाळणीमध्ये का चाळलं, ही पुरणाची चाळणी आहे ना, ह्या चाळणीने चाळता चाळाला, मग मी तर काय करू. मग म्हणलं जाऊ दे आता, ही जरा मोठाड मोठाड दिसती या, ह्याची बोळ जरा मोठी दिसतात म्हणून साठी मग ह्या चाळणीने चाळली. हे लय बारीक आहे चहा गाळाची चाळणी, ह्याने काय चाळता चाळाना पटकेनी, डोकं झालं माझं मग चाळाना म्हणल्यावरती. हे काय मग ह्या चाळणीने चाळून टाकलं मी. आता हे पण असंच भरते बरं का, ते पहिलं कसं भरलं होतं आता तसंच हे पण भरून देते. आता राहतंय मला वाटतंय थोडंसं पाणी. आता तुम्ही मला विचारताल ह्याचं फायदा काय आहे, तर फायदा ह्याचं बरंच आहेत बरं का, मला पण एवढं सांगता येणार नाही, मी तर काय डॉक्टर आहे तबा. पण आवळा आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त असतो हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. हे बघा, हे पण असं भरलं या, लईच भरलं वाटतंय. मी तुम्हाला सांगायची गरज नाही आवळा किती फायदेशीर असतो या. हे ठेवून येते पहिले, मग तुमच्या बरोबर बोलते. कसं सांडावं नाही, बाकी काही नाही. एक तर फ्रीज धुतलेला आहे पहिलाच मी, मग सांडलं तर मग अवघड होईल ना माझं. तरी थोडंसं सांडलंय बरं का खाली, मला पुसून घ्यायला लागल. पोरांनी नाही सत्यानाश करावायचं. थोडंसं सांडलंय तरी पण. आता थोडंसं राहिलंय बरं का अजून त्याच्यामध्ये पाणी. तर हा मी काय सांगत होते, हा आवळा किती आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर असतो आणि ह्याच महिन्यामध्ये भेटतो. असं नाही की 12 महिने आपल्याला आवळा भेटतो, नाही भेटत. कुठं कुठे भेटत असेल पण आमच्या इकडे तर नाही भेटत पुण्यामध्ये.
तर आवळ्यामुळे ना आपली केस गळणी कमी होती. अजून आपल्या पोटाचं काय प्रॉब्लेम असले ते पण थोडंफार सॉल्व्ह होत येतं. अजून अनेक फायदे आहेत बरं का, तुम्हाला पण एवढं सांगता येणार नाही. तुम्हाला जर माहिती करायचं असलं तर नक्की यूट्यूब वरती सर्च करा. मी पण यूट्यूब मध्ये बघूनच तयार केलेला आहे हा ज्यूस. हा, मला तर काय, मी तर काय डॉक्टर आहे जावा तुम्हाला सांगाय प्रत्येक फायदे. तुम्हाला माहिती करायचं असलं तर तुम्ही तुमचं यूट्यूबमध्ये जाऊन सर्च करा. आता हे राहिलेलं काय करावं तर हे बघा, हे अंड्याचं आहे, अंडे नाही ठेवत ह्याच्यामध्ये कधी, तर ह्याच्यामध्ये भरून टाकते. मग आता काय करायचं, हे कुठं ठेवायचं, थोडंसं राहिलंय ते आहे ना, हे अंडे नाही ठेवत ह्याच्यामध्ये, तर हे अंडे ठेवायचं आहे, तर ह्याच्यामध्ये ठेवते, ह्याच्यामध्ये पण होतो गरम, तसं काय प्रॉब्लेम नाही. तर मग आता ठेव, तसं जे करायचं ते ठेवते ह्याच्यामध्ये करून, आहे ना, काय त्याला होतंय दवा. असं अजून दोन भरल भरलंय, अजून थोडंसं राहिलं या, तर त्याला सुद्धा काहीतरी उपाय करते मी, कुठंतरी ठेवून देते कशात तरी. हा, हे बघा, हे बघा, असं आता अंड्याचं पण भरलं या, अंड्याचं देखील मी भरून ठेवलं. आता हे मला जवळजवळ 15-20 तरी दिवस जाईल, कारण ते वड्याचं आहे ना, 12, थांबा किती येते मोजून देत सांगते तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 12 24, 24 25 26 27 28 29 30, म्हणजे महिनाभर जवळजवळ जाईल बरं का या वड्या मला. अगं बाबा, घसरायचं आहे. थांबा आता हे व्यवस्थित ठेवू दे, काय नाही प्रॉब्लेम. हा, आता आहे ना, हे बघा, 24 25 24 25 26 किंवा 30 दिवस पण जाऊ शकतोय. आता हे थोडंसं राहिलेलं आहे, थोडंसं राहिलेलं तर काय करायचं, मी काय करते, ह्या डब्यामध्ये ठेवते असे. हो का, ह्या डब्यामध्ये ठेवते प्लॅस्टिकच्या, वायाला तर कशाला जाऊन द्यायचे या, असंही ना. हा बघा, असा हा ज्यूस आता झालेला आहे आपला. आता हे मी काय करणार आहे, तर हे कोंड्यासारखं झालंय हे काय, हे बघा, आपला भाताचा कोंडा कसा असतो या, तसं झालंय. मग ह्याचं मी काय करणार आहे तवा, हे फेकून देणार कचऱ्यामध्ये, काहीच करू शकणार नाही ह्याचं. कारण आवळ्याचं पूर्ण व्हिडिओ बघितलं तर ह्याचा शेवट काय करायचं ते कुणी सांगितलंच नाही. मग मी तर काय करणार आहे तवा, मी पण काहीच करणार नाही, मी फेकून देणार आहे कचऱ्यामध्ये. तर बघा, तुम्ही पण नक्की करून बघा आवळ्याचा ज्यूस, आणि उद्या दाखवते बरं का मी पिल्यावर कसं काय वाटतोय ती. हा, उद्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवते. हा, ठेवते बरं का आता. मग आता मला या आवर आवर करायची. हा, अजून एक शिकाय अनारशाचं पीठ, आता अनारशी करणार आहे मी. हे काय, हे बघा, हे बघा, आता हे अनारशी करणार आहेत मी एवढी.
अनारसं करायचंय मला आता. तर नवरा म्हणतोय दिवसभर तू काय काम करतीस. आता चालतंयच की दिवसभर हात माझा, काय नाही काय मी काम काढतच असते आणि काय नाही काय करतच असते. आता नवऱ्याला कुठं सांगत बसू सगळं काय काय काम करते, लिहून ठेवलं पाहिजे सकाळपासून मी हे हे काम केलंय म्हणून, आहे का नाही? जाऊ द्या, घरोघरी त्याच परी आहेत, बरोबर का नाही? प्रत्येकाचं प्रत्येकाचं नाही, काही जणींचं नवरा असं विचारतच राहतात दिवसभर तू काय काम करतीस. कुठे गेलं ते टावेल पुसायचं, हे काय इकडे ठेवलंय. चला मग एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. बाय बाय, पुन्हा भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. ठेवते बरं का आता.